नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा शेतकरी बांधवांची अशी कमेंट आली की पुन्हा आंध्र प्रदेश, तेलंगणा, त्यासोबतच कर्नाटक या राज्यांमध्ये पावसाला सुरुवात झाली का किंवा तेथील वेदर सिस्टम हे सध्या कसं आहे. तर मित्रांनो, यावरच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा ही करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, जो हिंदी भाई हमारे साथ है उनके लिए हम वीडियो के अंत में हिंदी में भी जानकारी देंगे. तर मित्रांनो, पुन्हा तेलंगणा, कर्नाटका आणि आंध्र प्रदेश इथे पाऊस हा सुरू आहे. आता हा पाऊस नेमका कोण्या तारखेला आणि कुठल्या भागात आहे ते मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही स्क्रीनवर ही बातमी पाहू शकता, मात्र बातमी ही इंग्लिशमध्ये आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला ते काय आहे तर ते सविस्तर हे सांगणार आहोत. मित्रांनो, 10 सप्टेंबर म्हणजे आजची तारीख, कालपासूनच मित्रांनो पावसाला सुरुवात झाली, मात्र आज मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तर हा पाऊस कुठं कुठं असणार आहे? हा पाऊस असणार आहे मित्रांनो, जो मोठ्या प्रमाणात असणार आहे हा असणार आहे वेस्ट बंगाल, त्यासोबतच मध्य प्रदेश आणि विदर्भ. हा झाला मित्रांनो महाराष्ट्राचा भाग. त्यासोबतच तेलंगणालाही मित्रांनो मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच जे साऊथ इंटेरियर कर्नाटक आहे, जो दक्षिण कर्नाटकाचा मित्रांनो भाग आहे, त्याच्यातही मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच केरळा, त्यासोबतच कोस्टल आंध्र प्रदेश. कोस्टल म्हणजे मित्रांनो जो किनारपट्टीचा आंध्र प्रदेशचा जो भाग आहे, विशाखापट्टणम, विजयनगर, विजयवाडा हे जे मित्रांनो आहेत ओडिसा आंध्र प्रदेश हा जो मित्रांनो किनारपट्टीचा आंध्र प्रदेशचा भाग आहे, यामध्येही मित्रांनो आज मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबतच कोस्टल कर्नाटका, कोस्टल कर्नाटका म्हणजे मित्रांनो जो कर्नाटकाचा पश्चिमेचा भाग आहे, जो समुद्राचा मित्रांनो जो किनारपट्टीचा भाग आहे, या भागातही पावसाची शक्यता आहे. आता मित्रांनो, आपण जर आपल्या कांद्याच्या दृष्टीने बघितलं तर हे जे भाग मित्रांनो याच्यामध्ये दिला आहे, आंध्र प्रदेशचा कोस्टल आंध्र प्रदेश म्हणजे किनारपट्टीचा भाग किंवा कर्नाटकाचा कोस्टल कर्नाटका म्हणजे पुन्हा कर्नाटकाचा मित्रांनो जो किनारपट्टीचा भाग आहे, या भागात जास्त कांद्याचं उत्पादन या राज्यामध्ये नाही आहे.
पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर कोस्टल कर्नाटकामध्ये पाऊस पडला, जर कोस्टल आंध्र प्रदेशमध्ये जर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर तो बाकी संपूर्ण राज्यामध्ये तेवढ्या प्रमाणात नाही पडत, पण मित्रांनो त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात हा पाऊस पडतो आणि नक्की पडतो. त्यामुळे मित्रांनो आता येणारे काही दिवस पुन्हा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकची जी आवक जी मागच्या 2 दिवसात मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात जी बाजार समितीमध्ये दाखल होत होती तिच्यावर कुठंतरी मित्रांनो आता नियंत्रण हे येऊ शकते. कारण शेत ओलं झाल्यामुळे मित्रांनो काही दिवस जी कांदा काढणी आहे ही खोळंबते. त्यामुळे आता याच्यावर कांदा बाजारावर याचा काय परिणाम होणार आहे ते आता मित्रांनो आपल्याला येणाऱ्या काही दिवसात हे पाहायला मिळणार आहे. मात्र आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये आता पुन्हा पावसाची शक्यता ही आहे. किंवा मित्रांनो आता आज याच्यामध्ये आजची तारीख ही दाखवलेली आहे. त्यासोबतच आता जे आपल्यासोबत हिंदी बांधव है, जो हमारे साथ एमपी के हिंदी किसान बांधव है, उनके लिए अगर हम बताएं तो देखिए आप जो है वो न्यूज़ देख सकते हैं, न्यूज़ इंग्लिश में है तो मैं आपको उसमें हिंदी में बताने का प्रयास ये करूँगा. आज मतलब कल से बारिश जो है वो दिखाई गई है, पर आज जो है वो हेवी शावर अगर हम देखें तो वेस्ट बंगाल, उसके साथ मध्य प्रदेश में भी आज बारिश की संभावना है. उसके बाद महाराष्ट्र के विदर्भ में भी आज बारिश जो है वो मतलब जोर से आ सकती है. इसके बाद जो हमारे मुख्य राज्य है वो है तेलंगाना, उसके बाद साउथ इंटीरियर कर्नाटका, कर्नाटकाचा जो दक्षिण भाग आहे या भागातही आज मोठ्या प्रमाणात पाऊस, इस भाग में भी आज जो है वो बड़े पैमाने में बारिश की संभावना है. उसके बाद जो है वो केरल में भी बारिश होने की आज संभावना है. उसके बाद जो कोस्टल आंध्र प्रदेश है, कोस्टल मतलब जो किनारपट्टी का भाग होता है, जो समुद्र के आसपास का जो भाग होता है उसको हम कोस्टल कर्नाटका बोलते हैं. कोस्टल आंध्र प्रदेश में भी आज बारिश की संभावना है. उसके बाद जो कोस्टल कर्नाटका है, मतलब जो कर्नाटका का जो किनारपट्टी का भाग है, समुद्र का जो भाग है, उसमें भी आज बारिश की संभावना है. पर मित्रों अगर हम देखें तो कोस्टल कर्नाटका और कोस्टल आंध्र प्रदेश के जो एरिया है उसमें प्याज की बुआई है क्या? तो मित्रों देखो, कोस्टल कर्नाटका में भी इतने ज़्यादा पैमाने पर प्याज नहीं है और कोस्टल आंध्र प्रदेश पर भी इतने ज़्यादा पैमाने पे जो है वो प्याज लगाई गई नहीं है. तो इसका प्याज की खेती पर, प्याज की फसल पर इसका क्या असर पड़ेगा ये हम नहीं कह सकते. मित्रों हमारा तो कहना ये भी है कि वो भी किसान है, हम भी किसान है, हमारे भी जो प्याज की फसल है वो अच्छी रहनी चाहिए और उनकी भी प्याज की फसल है वो अच्छी रहनी चाहिए, उनको भी मुनाफा मिलना चाहिए, क्योंकि किसान दोनों है। पर अगर बारिश हो रही है तो उस बारिश का आकलन और विश्लेषण करना ये हमारा काम है और इसकी जानकारी हम आपके तक पहुंचा रहे हैं। तो मित्रों देखो, एक बात समझे, अगर कोस्टल कर्नाटका और कोस्टल आंध्र प्रदेश में बारिश है, इसका मतलब ये नहीं है कि बस कोस्टल कर्नाटका में ही बारिश है, बाकी का सब कर्नाटक जो है वो सूखा है, ऐसा नहीं है। कोस्टल कर्नाटका में अगर ज़्यादा मतलब मित्रांनो ज़्यादा जोर से बारिश है तो जो बाकी का राज्य है उसमें भी बारिश है, पर कोस्टल कर्नाटका के तुलना में कम है। और मित्रांनो आंध्र जो कोस्टल आंध्र प्रदेश की एरिया से कम है, बाकी सभी राज्य में बारिश है। अगर बारिश कम भी है पर अगर वो खेत अगर गीले होते हैं तो इसकी वजह से जो है प्याज की काटनी है वो कुछ दिन तक टल जाएगी। और मित्रों अगर हम पिछले 2-3 दिनों में देखें तो पिछले 2-3 दिनों में जो कर्नाटका आंध्रा की जो नए प्याज की जो आवक है वो मित्रांनो छप्पर फाड़ है, मतलब बम्पर आवक कर्नाटका और आंध्र प्रदेश से आ रही है। अब ये बारिश की वजह से क्या होगा कि थोड़ा वहाँ की प्याज आवकों पर नियंत्रण से 3 दिनों तक वहाँ की आवकें ये कम बाजार समिति में आएगी, जिसकी वजह से हमें फिर प्याज भाव में अच्छी सुधार देखने को मिल सकती है। तो मित्रों यही है बारिश का आंध्र प्रदेश, कर्नाटका और तेलंगाना का अपडेट। आपको ये वीडियो कैसी लगी ये हमें कमेंट करके बताइए। वीडियो अगर अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और हमारे अधिक से अधिक जो प्याज किसान भाई है आणि जे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ हा व्हिडिओ, उनके पास ये व्हिडिओ नक्की शेअर कीजिए। धन्यवाद।